भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 20 मे 2024 रोजी निवडणूक होणार आहे. या ठिकाणी महायुतीकडून कपिल पाटील तर महाविकास आघाडीकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे निवडणूक रिंगणात आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघावर या दोन्ही उमेदवारांनी दावा केलेला असून एकमेकांवर आरोपांच्या फैरी सुरू आहेत. बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपण 2 लाख मताधिक्याने कपिल पाटील यांचा पराभव करणार असल्याचे म्हटले आहे. तर कपिल पाटील यांनी देखील बाळ्यामामा म्हात्रे यांच्या या वक्तव्याचा खरपूस समाचार घेत बाळ्यामामा म्हात्रे यांना त्यांच्याच शैलीत प्रतिउत्तर दिले आहे.
आता मुद्दा असा आहे की आपल्या सगळ्यांना चित्र दिसतंय, मला सांगण्याची आवश्यकता नाही. ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा झंझावात आहे आणि या महायुतीच्या झंझावातासमोर कोणी टिकणार नाही. 2 लाख मतांनी निवडून येणार सांगणाऱ्यांनी कॅल्क्युलेशन दिलं पाहिजे. मी जसं आता भाषणात सांगितलं की ह्या बदलापूर शहरामध्ये आपणच बघा काय आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.